नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
महांकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांचा उद्या सोमवारी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सगरे यांच्या जाण्याने धक्का बसणार. sangli जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यामध्ये मोठी राजकीय घडामोड घडत असून महांकाली साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन, sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व सर्व कार्यकर्त्यांचा उद्या सोमवारी वारणेचे आमदार विनय कोरे सावकार यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. सगरे यांच्या निर्णयाने ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घुसमट होत असल्याने पक्ष बदलायचा निर्णय त्यांनी घेतल्याची माहिती समजते. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यापासून स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांनी पक्षप्रवेश करून पक्षाची मोट बांधून तालुक्यात राष्ट्रवादीचे वर्चस्व निर्माण केलेले होते. कवठे महांकाळ तालुक्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा दबदबा होता. त्यानंतरच्या घडामोडीमध्ये तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ एकसंघ झाला. त्यावेळी महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा कवठे महांकाळ तालुक्याच्या राजकारणात प्रवेश झाला. स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांनी आर आर आबा पाटील यांना राजकीय बळ देऊन तासगाव कवठे महांकाळचे आमदार केले. त्यानंतरच्या काळात स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांचे निधन झाल्यानंतर साखर कारखाना आर्थिक अडचणीत येऊन बंद पडला. साखर कारखान्याची जबाबदारी अनिताताई सगरे यांच्या खांद्यावर आल्यानंतर त्यांनी साखर कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर काढून तो सुरू करण्यासाठी अथक प्रयत्न केले, मात्र फारसे त्यांना यश आले नाही. महांकाली साखर कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, मात्र राजकीय संघर्षाला त्यांना तोंड द्यावे लागले. गेल्या काही दिवसांपासून सगरे कुटुंबीय भाजप नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहिती समजून येत होती. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, sangli जिल्हा भाजपचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख, आमदार विनय कोरे, आमदार गोपीचंद पडळकर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष samitdadakadam यांच्यासोबत अनेक बैठका झाल्याची चर्चा होती. उद्या सोमवारी मिरजेत दुपारी तीन वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या तथा sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका, साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यात बैठका सुरू आहेत. या बैठकांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. अनिताताई यांनी यापुढे राजकारणात यावे, त्यांना पाठबळ देऊ असे आश्वासन सर्वच कार्यकर्ते व पदाधिकारी देताना दिसून येत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.